अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
संकटमोचन विजय हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त सप्ताह साजरा करण्यात आला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त मंगळवारी रात्री सुंदरकांड सादर करून मारुती रायाची सेवा करण्यात आली. मोठ्या संख्येनं भाविकांनी येथे दर्शन घेतलं, सुंदरकांडाचा लाभ घेतला.
रवीनगर येथील संकटमोचन विजय हनुमान मंदिरात मंगळवारी रात्री सुंदरकांड सादर करण्यात आलं. मोठ्या संख्येनं भाविकांनी येथे दर्शन घेतलं, सुंदरकांडाचा लाभ घेतला.
काम था अंडे का. कहने लगा कि जो जिस घर से आप लेके गए हो हमारा ही घर है, तो क्यों क्या हुआ? कहने लगा मैं अंडे लेके गया था, वो खराब निकले हैं. तो कितने बजे लेके गए थे? कहने लगा कि कल सवेरे, कल दिन में नौ बजे, नौ बजे मेरा पिताजी अंडे देता है, नौ बजे मेरा पिताजी अंडे देता है, फिर बारह बजे मेरा दादा अंडे देता है.
हनुमानाला संकटमोचन म्हटलं आहे. हनुमानाच्या दर्शनाने आपल्यावरील संकट दूर होतात. तसंच साडेसाती असेल तर हनुमंताचं दर्शन घेण्याचा सल्ला दिला जातो. हनुमानाला शेंदूर प्रिय आहे. असं सांगतात की माता सीतेने आपल्या भांगात शेंदूर भरला होता. त्याच कारण मारुतीरायांनी विचारलं तेव्हा सीतेने सांगितलं की रामाच्या दीर्घायुष्यासाठी मी शेंदूर लावते, तेव्हा फक्त भांगात लावल्याने दीर्घायुष्य मिळते, तर मी पूर्ण अंगाला शेंदूर लावतो म्हणजे माझ्या प्रभूला दीर्घायुष्य मिळेल, म्हणून हनुमानाने सगळ्या अंगाला शेंदूर फासला, अशीच कथा सांगितली जाते.